श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, तर आज आहे गणेश चतुर्थी आणि मीही तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एकसारखी 5 ब्लाऊज शिवायचे आहेत. त्यापैकी मी ही 2 आता कट करून ठेवलेली आहेत, 2 अजून कट करायचे आहेत. त्यापैकी हे एक आता बोटनेकचं मी शिवायला घेतलं होतं, ते शिवून झालेलं आहे. घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन करून झाल्यानंतर त्यांची पूजा वगैरे झाल्यानंतर मी ब्लाऊज शिवायला बसले. हा एक शिवून झाला आहे ब्लाऊज. ह्याला पाठीमागं डिझाईन केलेली आहे आणि ही मण्यांची लटकनवाली लेस वरच्या साईडला लावायची आहे. त्यानंतर ह्या ज्या टाचण्या आहेत त्या खूप इकडं तिकडं विस्कटतात, त्यासाठी मी या पद्धतीने फूल तयार केलेलं आहे. अशा पद्धतीनं याचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती लवकरच अपलोड करणार आहे. त्यानंतर हा एक पुढचा ब्लाऊज कट केलेला होता, तो मी आता शिवायला घेणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं होतं की मला स्टॉलसाठी काही फ्रॉक शिवायचे आहेत, त्यासाठी मी मिशोवरून हे कापड मागवलं होतं. ते आता कसं आलं आहे बघितले मी, खूप छान कापड आहे, एकदम मऊ आहे. 5 मीटर आहे, काहीतरी 200-250 रुपयाला हे बसलेलं आहे. 5 मीटर कापड खूप छान मऊ आहे कापड, पांढऱ्या कलरचं. आज सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, आमच्याही घरी झाले. त्यानंतरच मी माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी बघू शकता कापड किती छान आलेलं आहे. जसं दाखवलं होतं मोबाईलवरती फोटोमध्ये त्याच पद्धतीचं हे कापड आहे. 5 मीटर कापड आहे. त्यानंतर दुसरं ब्लाऊज शिवायला घेतलेलं होतं, ते सुद्धा झालेलं आहे शिवून. या प्रकारे फ्रिलची डिझाईन केलेली आहे. असं हे फोल्ड करून या ठिकाणी मधोमध सोनेरी मणी लावायचे आहेत आणि या ठिकाणी फूल तयार केलेलं आहे, त्याला हे पॅच लावायचं आहे खड्यांचं. खाली छान छोटं लटकन सोडलेलं आहे. कटोरी ब्लाऊज आहे. घरामधील दिवसभर धावपळ, गणपती बाप्पांचं आगमन, त्याचा नैवेद्य वगैरे सर्व आवरून आज 2 डिझाईनचे ब्लाऊज शिवून झालेले आहेत. हा एक बोटनेकचा, याला ही या पद्धतीने लेस लावून घेतलेली आहे. लेस लावल्यानंतर ब्लाऊजला खूप छान लुक आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर अजून एक 3 अर्जंट ब्लाऊजची ऑर्डर आलेली आहे, त्यासाठी मी थोड्या वेळापूर्वी जाऊन अस्तर वगैरे घेऊन आलेलं आहे. आता बघूया हे कधी होते शिवून ब्लाऊज. हे डिझाईनचे नाही आहेत, फक्त साधे गोल गळे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.